पेठ गोडेगाव आणि आंबेगाव तालुक्यातला हा भाग कायमच मतदानाच्या दृष्टीनं अतिशय उत्साही आणि विकासाच्या कामाला मत देणारा मतदारसंघ आहे गेले दोन तीन टर्म मी या भागाचं प्रतिनिधित्व करत असताना ज्या ज्या वेळेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या भागातल्या जनतेनं माझ्या बाजूनं कौल दिलेला आहे माझ्या उमेदवारांच्या बाजूने कौल दिलेला आहे यापूर्वी कैलासबुवा जिल्हा परिषदेचे सदस्य असताना त्यांनी केलेली कामगिरी त्यांनी या घोडेगाव घणापुरतं गटापुरतं नव्हे तर तालुक्यातून येणाऱ्या सगळ्या जनतेची सरकारी कामं मार्गी लावण्यामध्ये त्यांचा मोठा हातभार लागलेला आहे तशाच नारोडी गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ मंगल फुले यांचं माहेर आमच्या जे आढळांचं त्या सरपंच म्हणून त्या गावामध्ये अतिशय चांगली विकासाची कामं केली सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन बरोबर पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आज आपण पाहतो आहे दोन दिवसापूर्वी आमचे नेते महाराष्ट्राचे लाडके दादा लाडकेदादा दादा यांचं अपघाती निधन झालं आहे त्यामुळं आम्ही कुठं जाहीर सभा कुठं आवाज लाऊडस्पीकर गाणी वगैरे ह्या गोष्टीला फाटा देऊन घरोघरी जाऊन हात जोडून लोकांची लोकांना गाठीभेटी घेतो आहे त्यानिमित्तानं मी पाहिलं त्या संपूर्ण गोडेगाव शहरामध्ये नागरिकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला बघायला मिळालेला आहे मला खात्री आहे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गडाळ या चिन्हावर होणार आहे याची मला शंभर टक्के खात्री आहे आणि तिन्ही उमेदवार दोन पंचायत समितीने ता एक जिल्हा परिषद आंबेगाव तालुक्यामध्ये सर्वाधिक जास्त मताधिकाऱ्यांनी निवडून येईल याची मी आपल्याला ग्वाही देतो दोन्ही राज्य एकत्र तर मग आता हा विषयाला वेळ आहे खरं म्हणजे अजितदादा आणि शरद चंद्रजी पवार यांच्यामध्ये या संदर्भात काही चर्चा झाल्या होत्या पण निर्णय घ्यायला आता स नवीन त्या पक्षाचे आमच्या दोन्ही पक्षाचे लोक निर्णय घेतील जो निर्णयाला जो वेळ आहे सध्या की इलेक्शन पार पाडल्यानंतर बघू काय होतं पुढे पाच वर्षासाठी तुमचं विजन काय गेले वीस वर्ष माझं विजन जे राहिलं लोकांबरोबर राहायचं लोकांची कामं करायची सत्ता असो किंवा नसो विकास निधी भरपूर आणायचा मी गेले तीन चार वर्ष विरोधी पक्षात असताना किंवा सत्तेवर नसताना सर्वाधिक जास्त जवळजवळ बाराशे कोटी रुपयाची कामं केलेली आपण बघितलेली आहे आणि या पुढच्या काळामध्ये फक्त विकास कामं आणि लोकांच्या आडीअडचणी सोडवण्यासाठी आमचे कैलासभाऊ असतील आमच्या मंगलताई असतील हे दोघंही कुठेही कमी पडणार नाही याची मला खात्री आहे या निवडणूक प्रक्रियेमध्ये कार्यकर्त्यांमध्ये थोडी भावनिक नाराज दुःख आहे भावनिक वातावरण आहे उत्साह काही वातावरण नाही आहे या प्रक्रियेला पूर्ण करण्यासाठी पक्ष कसा पुढे जाईल पक्षानं जे आदेश काढला आहे की कुठे गाजावाजा न करता फक्त नम्रपणे लोकांची मतं मागायची आता तुम्ही पाहिलं मगाचे दोन अडीच तास आम्ही घरोघरी गेलो लोकांना हात जोडले आणि आमच्या दोन्ही उमेदवाराला मतदान करा अशी विनंती केलेली आहे अशाच प्रकारचा प्रचार भविष्यकाळामध्ये येणारे आठ दिवसामध्ये राहणार आहे एकही जाहीर सभा नसणार आहे रॅली नसणार आहे किंवा वाजंत्री नसणार आहे आणि अतिशय नम्रपणे आम्ही लोकांच्या समोर जाणार धन्यवाद